मराठी चित्रपटाचा सुवर्णकाळ गाजवणारे अशोक सराफ, महेश कोठारे, लक्ष्मीकांत बेर्डे, सचिन पिळगावकर यांची जोडी आजही प्रेक्षकांच्या स्मरणात आहे. या मित्रांनी दोस्ती तुटायची नाही असं म्हणत अनेक चित्रपट गाजवले. आज ते आपल्यात नसले तरी त्यांची कला, त्यांचे चित्रपट, आठवणी सगळं काही आपल्यासोबतच आहे आणि कायम राहणार आहे. पण एका साधारण लक्षाचा, विनोदी बादशाचा इथपर्यंतचा प्रवास सोपा नव्हता. लक्ष्मीकांत बेर्डे यांचा जन्म सव्वीस ऑक्टोबर एकोणीसशे चोपन्न रोजी झाला. त्यांचे बालपण अत्यंत खडतर परिस्थितीत गेले. एका मुलाखतीमध्ये ते म्हणाले होते की यशाच्या शिखरावर असताना थोडी थंडी तर वाजते, पण प्रेक्षकांच्या मायेची ऊब एवढी असते की ही थंडी कधीच वाटत नाही. मी रस्त्यावर लॉटरीचं तिकीट विकायचो, दिवाळीला उटणं विकायचो, उदबत्ती विकायचो. मला तेव्हा चांगले कपडे घालायची हौस होती. मग त्या कपड्यांसाठी पैसे आणायचे कुठून असा प्रश्न पडायचा. मग मी स्वतः कमाईनं हे सर्व करून कपडे घेत होतो. पुढे मुलाखतीत ते म्हणाले, लॉटरीचं तिकीट विकत असताना असं वाटलं नव्हतं की कधीतरी माझाच फोटो लॉटरीच्या तिकिटावर येईल. त्यांच्या घरातील गरिबी सांगताना ते म्हणाले, आमच्या घरातील गरिबी मी माझ्या आईच्या चेहऱ्यावर कधीच पाहिली नाही. ती सतत हसत असायची. त्यामुळे मी लहानपणापासूनच ठरवलं होतं की दुःख जरी असलं तरी ते मनात ठेवायचं आणि नेहमी हसत राहायचं आणि लोकांना देखील हसवायचं. त्यामुळे विनोद हा माझ्या अंगात निर्माण झाला आहे. लक्ष्मीकांत बेर्डे यांच्या कारकिर्दीच्या सुरुवातीला नाटक आणि मग सिनेमा केला. लक्ष्मीकांत बेर्डे यांनी मराठीतच नाही तर हिंदीतही आपल्या अभिनयाची जादू दाखवली आहे. मराठीमध्ये धूमधडाका, गडबड घोटाळा, दे दनादन, अशी ही बनवाबनवी, धडाकेबाज, ऐत्या घरात घरोबा असे अनेक चित्रपट त्यांनी दिले. हिंदीमध्ये मैंने प्यार किया, हम आपके है कौन यासारख्या चित्रपटांमध्ये देखील काम केले आहे. लक्ष्मीकांत बेर्डे जरी आपल्यात नसले तरी त्यांच्या चित्रपटाद्वारे, त्यांच्या अभिनयाद्वारे ते नेहमी आपल्यात राहणार, आपल्या स्मरणात राहणार हे नक्की. तर या विनोदी बादशाने तुम्हालाही कधी हसवलं असेल तर कमेंटमध्ये फक्त हो म्हणा. धन्यवाद.